हाय मित्रांनो, हे माझ्या ना घराच्या अंगणामध्ये माझं छोटंसं गणेशाचं मंदिर आहे. त्या मंदिराला ना आतमध्ये अगोदर आम्ही पांढरा रंग लावला होता, बघा. आता हा ना गुलाबी रंग आम्ही लावतोय. हे माझी गणेशाची मूर्ती आहे, हे बघा. आता गणपती बाप्पा येतात आहे ना, आपल्या मंदिराला पण चांगलं सजवूया, होय की नाही? गुलाबी रंग छान वाटतोय, मस्त एकदम. बाहेर पण मंदिराचा रंग आम्ही बदली केला आहे. अगोदर आमचा भगवा कलरचा होता, केसरी कलरचा. आता आम्ही गुलाबी रंगाचाच केला आहे. दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बाहेरून रंग केला आहे आम्ही. माझं छोटंसं मंदिर आहे. मंदिरावरती छपरं पण घातलं आहे आम्ही. रंगाचं काम अजून थोडं थोडं बाकी आहे. हे बघा, खाली अजून रंग लावलेला नाही आहे. ही जी खालची लादी आहे याच्यावरती अजून लावलेला नाही आहे रंग. कसं वाटलं माझा ग माझ्या गणेशाचं मंदिर छान आहे की नाही? हे मी दरवाजा केला आहे गणपतीच्या मंदिरासाठी. खारुताई वगैरे येऊन आहे ना सर्व आहे ना तेलाची वात वगैरे सगळे खाऊन टाकतात, तांदूळ सगळे खाऊन टाकतात. म्हणूनसाठी आम्ही आहे ना हा जालीवाला दरवाजा केला आहे. ह्याला पण आता रंग करतील. मस्त एकदम छान रंग का पूर्ण रंग तयार झाला ना तर आणखीन छान दिसेल. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा, शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.